नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तोही खूप छान असा होणार आहे. तर कशा संदर्भात होणार आहे मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच तुम्ही सगळ्याजणी आहात की फोर टक्स ब्लाऊज शिवता, पण बऱ्याच वेळा काय होतं, हे जे आपण टक्स घेतो ना, हे टक्स घेतल्यानंतर पूर्ण चपटे येतात, म्हणजे पूर्ण फ्लॅट ब्लाऊज पुढच्या साईडला बसतो. तर कशामुळे बसतो, तर पफ छान येण्यासाठी कशा पद्धतीने आपण टक्स घ्यायचे आणि व्यवस्थित फिटिंग कशा पद्धतीनं बसेल ह्याच्यावरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघू शकता, हा जो ब्लाऊज आहे ना हा शिवायला घेतलेला आहे ना, हा 36 चेस्टचा आहे, म्हणजे चौथा भाग आपला 9 इंच येतो, 1.5 इंच मी मार्जिन घेतलेला आहे. तर आपण बघणार आहोत की फोर टक्स ब्लाऊजला पफ येण्यासाठी कशा पद्धतीनं आपण टक्स घ्यायचे. तर चला करूया सुरुवात. तर हे बघू शकता, हे मी टक्स अगोदर मार्किंग करून घेतलेले आहेत आणि ह्या दोन्हीचा जो आहे ना हा मी मध्य केलेला आहे, म्हणजे इथला जो टक्स आहे ना हा मध्य करून घेतलेला आहे. आणि हा जो आहे ना, म्हणजे आता समजा आपलं इथं 1.5 इंच मार्जिन आहे, तर इथून मी 3 इंचावरती हा टक्स घेतलेला आहे आणि हा टक्स जो आहे ना इथून खालून मी 2 इंचावरती घेतलेला आहे. आणि हा जो आहे ना ह्याची उंची तुम्ही बघू शकता, ही 2.5 इंच घेतलेली आहे मी उंची. आणि हा जो पूर्ण आहे ना हा पूर्ण टोटल 1 इंच टक्सची रुंदी आहे, म्हणजे इकडं अर्धा इकडं अर्धा इंच. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी तुमचा गॅप 1.5-1.5 इंचाचा असला पाहिजे, जास्तीत जास्त 1.75 तिथं 1.5 इंच तुमचा हा गॅप असणं गरजेचं आहे, त्याशिवाय टक्स व्यवस्थित येणार नाही. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही टक्स व्यवस्थित आखून घेतले आणि त्यानुसार जर तुम्ही टिपा मारला तर पफ अगदी खूप छान आणि खूप सुंदर येतो. तर चला आपण करूया सुरुवात. तर बघू शकता ह्या पण साईडला मी असं टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. ही आहे आपली डावी साईड आणि ही आहे आपली उजवी साईड. तर आपण आता दोन्ही साईडला टक्स मारून घेऊयात. तर हे बघू शकता, हा अगोदर टक्स मारून घेऊया आपण इथला. डबल टिपा घ्या शक्यतो, कारण उसवायची शक्यता असते. आपण जर जसं वापरत जाऊ ब्लाऊज त्यावेळेस काय होतं, दोरा हा हे होत जातो, उसवत जातो, त्यामुळे शक्यतो डबल टिपा घ्या. आता आपण इथला टक्स घेऊया मुंड्याच्या साईडचा. टक्स घेताना तिथून जास्त घ्यायचा आणि निमुळता करत आणायचा, म्हणजे इथं ही जी साईज आहे ना ही कमी कमी होत आली पाहिजे.
आता ह्या साईडची आपण टक्स घेऊयात. ही आहे उजवी साईड. तर इथून पण तसाच घ्या, कमी कमी करत या. तर हे बघू शकता, पफ बघा किती व्यवस्थित आणि खूप परफेक्ट आणि किती छान आलेला आहे. ह्या साईडचा पण तुम्हाला दाखवते आणि ह्या साईडचं पण तुम्हाला दाखवते. दोन्ही साईडचं, उजवी आणि डावी साईड जे आहे ना ते दोन्ही साईडचं व्यवस्थित दाखवते. बघा पफ किती छान आलेला आहे व्यवस्थित. आणि ज्या वेळेस तुम्ही पूर्ण शिवून घालाल ना त्यावेळेस अगदी परफेक्ट पफ बसेल. म्हणजे ह्या पद्धतीनं जर तुम्ही टक्स घ्याल तर पफ बघू शकता किती व्यवस्थित आलेला आहे. चपटं घातल्यानंतर अजिबात हे चपटं होणार नाही, प्रॉपर फिटिंगला छान बसेल. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीनं टक्स घेण्याचा प्रयत्न करा. हा जो टक्स आहे ना हा मधलाच फक्त जास्त मोठा असतो आणि बाकीचे तीन असतात ना ते लहान साईजमध्ये असतात, म्हणजे पाव पाव इंचाचे असतात. तर कुठल्याही मापाचा ब्लाऊज असू दे, टक्स घेण्याची पद्धत ही अशीच आहे. म्हणजे हाच फॉर्म्युला वापरून तुम्ही टक्स घ्या. म्हणजे फक्त तुमची म्हणजे ह्या दोन्हीची जे उंची आहे ना त्याचा मध्य करून इथून तुमचं जे काही हे असेल तिथून घ्या आणि इथून 3.5-4 इंच फक्त टक्सची जी रुंदीचं साईज आहे ना ती फक्त बदलती, बाकी टक्स घ्यायची पद्धत ही अशीच असणार आहे. तर मैत्रिणींनो ह्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या ब्लाऊजला टक्स घ्या, बघा परफेक्ट ब्लाऊज नक्कीच बसणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.